सरकार बनण्यासाठी आमदारांची गरज पडते, सरकार बनण्यासाठी आमदारांची गरज पडते. सर्वेमध्ये तर स्पष्ट असं आलेलं आहे का ह्या वर्षी गंगापूर तालुक्यामध्ये भाजप आमदार पडणार आहे. तर मग भाजप आमदार पडणार आहे तर फडणवीसला भाजप सरकारला चिंता वाटली की बा गंगापूरचा एक आमदार कमी होतो, तर त्याला प्रशांत बंब निवडून आला काय, सतीश चव्हाण निवडून आला काय, सपोर्ट तर सहकार्य तर होणार आहे भाजपला. मला काय जर सतीश भाऊमध्ये हिंमत आहे, तालुक्याचा विकास करायचा आहे, तर तुम्ही काँग्रेसमध्ये या, तुतारीमध्ये या, मशाल शिवसेनेत या, उद्धव बाळासाहेब ठाकरे, जरांगे पाटील शरद पवारांसोबत आहे. अरे बाबा, ते जरांगे पाटलाला शरद पवारांचं काही घेणं नाही.
जर ते महाविकास आघाडीमध्ये गेले 100%
100% आम्ही प्रशांत बंबच्या त्यांचं काम करणार आणि निवडून आणणार.
काय विकासच नाही साहेब गावातून, काय करता?
तुमचे आमदार तुमच्या गावात कधी येत नाहीत का?
येते फक्त काहीतरी काय मतदानापुरते येते. मला सोलर दिला होता साहेब दलित वस्ती.
सरकार बनण्यासाठी आमदारांची गरज पडते, सरकार बनण्यासाठी आमदारांची गरज पडते. सर्वेमध्ये तर स्पष्ट असं आलेलं आहे का ह्या वर्षी गंगापूर तालुक्यामध्ये भाजप आमदार पडणार आहे. तर मग भाजप आमदार पडणार आहे तर फडणवीसला भाजप सरकारला चिंता वाटली की बा गंगापूरचा एक आमदार कमी होतो, तर त्याला त्यांचाच प्यादा आहे हा कोण सतीश चव्हाण. प्रशांत बंब निवडून आला काय, सतीश चव्हाण निवडून आला काय, सपोर्ट तर सहकार्य तर होणार आहे भाजपला. मला काय जर सतीश भाऊमध्ये हिंमत आहे, तालुक्याचा विकास करायचा आहे, तर का बरं तुम्ही त्या अजितदादा गटाला धरून बसले? जर तुमचा महायुतीमध्ये जरी जर प्रशांत बंबला उमेदवारी आहे, तुम्ही काँग्रेसमध्ये या, तुतारीमध्ये या, मशाल शिवसेनेत या, उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा मनोजदादा जर आज आमच्या गणथडी पट्टा जर बघितला तर धनगर समाजचा सारखं मराठा समाजाला सहकार्य कुणाचंच नाही. प्रत्येक मराठा बांधवाची पाईपलाईन धनगर समाजाच्या क्षेत्रातून आली, पण फडणवीस ना पूर्ण राज्य जर नसवलं असेल फक्त सत्तेसाठी तर फक्त एकटं एकच माणूस आहे फडणवीस. नाहीतर शिंदे साहेबांचं काही नव्हतं, काहीच नव्हतं. राज्य जात मी हरियाणामधून परवा चालू, इतर राज्याच्या तोडीत महाराष्ट्र राज्य हे देशात नंबर 1ला होता, पण ह्या नाही तुम्ही पण सांगा, तुम्ही आज आमच्या जागेवर या, महाराष्ट्र राज्याचा पूर्ण 3 13 9 12 वाजले या फडणवीसने.
बरोबर आहे.
फक्त लोकांमध्ये वाद लावणे, जाती जातीमध्ये भांडण लावणे आणि जे काँग्रेस राष्ट्रवादी महाविकास आघाडीकडे जे लोक होते सर्व समाजातील यांच्यात भांडण लागल्यामुळं आज ओबीसी समाज काय म्हणतो, जरांगे पाटील शरद पवारांसोबत आहे. अरे बाबा, त्या जरांगे पाटलाला शरद पवारांचं काही घेणं नाही आणि उद्धव साहेबांचं काही घेणं नाही आणि त्या फडणवीसचं काही घेणं नाही. पण तो म्हणतो का महाविकास आघाडीकडून सांगा का तुम्हाला आरक्षण ते देतील, स्पष्ट सांगा. तुम्ही फक्त आम्हाला कुणबीमध्ये आरक्षण द्या, आम्ही तुम्हाला उघड मतदान करू भाजपवाल्यांना.
पण जरांगे पाटलांनी लोकसभेमध्ये जो निर्णय घेतला होता लोकसभा निवडणुकीमध्ये, त्याच्यामुळं पाडायचा निर्णय घेतला होता, त्याच्यामुळे महाविकास आघाडीचा फायदा झाला ना.
निर्णय म्हणजे पाडा निर्णय ना, हा झालं 100% ना. आरक्षणाला शंभर मुलांना सुद्धा माहिती आहे, ओबीसीचे मित्र आहे आमचे, ते सांगते राज्याचं नुकसान तुमचं नुकसान जर करत असलं ना फक्त एकटं फडणवीस करतोय.
पूर्ण गाव ओबीसी लखमापूर, 99% 99 पण एकच घर मराठा आहे पोलीस पाटील ती पूर्ण.
बरं, सत्य.
आणि त्यांचे आमचे दररोजचे संबंध आहे.
नाही नाही, 6,000 रुपये खुशी दे बाबा, 6,000 रुपये, बाकी काहीच नाही.
आज मला काय
मुलाची एवढी परिस्थिती आहे पण फक्त 6,000 रुपये खुशी, बाकी त्यांना काही घेणे नाही. मालाचं खताचं माहिती नाही, कधी कायचं माहिती नाही, वावरात आणायचीच नाही ना काही.
अच्छा, आता तुम्ही सांगितलं की सतीश चव्हाण हे सुद्धा सत्ताधारी पक्षामध्येच आहेत, जर ते महाविकास आघाडीमध्ये गेले
100% आम्ही प्रशांत बमचेवर त्यांचं काम करणार आणि निवडून आणणार.
100%
आम्ही ओबीसी लोकांचे पाय धरू, त्यांना त्यांना पटवून देऊ. आपण एका ताटात जेवणार लोक आहे. जर वाद जर झाला, मला एक सांगा, आज जर ग्रामीण भागात ओबीसी आणि मराठ्यांचा वाद झाला, प्रशांत बमचं कोण येणार आहे? उद्या एखाद्या माणसाला, मराठा समाजाच्या गरीब माणसाला पान लागलं आणि तिथं जर ओबीसी समाजाला दवाखान्यात त्याला ओबीसी समाजाचं का प्रशांत बमचे फडणवीसचे कार्यकर्ते येणार आहे? विषय हा आहे, आपल्याला एकामेकाला ग्राउंड लेवलला शेतामध्ये, घरामध्ये, घराजवळ आपल्याला सुखदुःखात मदत कोण करतं? येणार आहे का मुंबईवरून प्रशांत बमचे? यांनी आज परिस्थिती अशी तयार केलेली आहे का तुम्हाला काही झालं का आम्ही आहे. अरे बाबा तुम्ही केव्हा येणार आहे? प्रशांत बंब खुलताबादमध्ये नाचत राहतो, केव्हा येईल तो काय गावमध्ये?
अजून आले 5 वर्षात.
तुम्ही विचार करा. 8 दिवसापूर्वी तर मी स्वतः खुलताबादला जाऊन आलो, त्या दिवशी दुसऱ्या दिवशी मी बघितलं तिथं 2 दिवस नुसतं ते फडकेन ते उचललं. आता घाण जाऊन बघा, तिथं पूर्ण घाण केली त्यांनी कार्यक्रम घेऊन.
15 वर्ष झाले ना मग.
खुलताबाद सारख्या पर्यटन स्थळी नाचगाणे घेतले, नाचले. आणि तिथं आज जर तुमच्या मीडियाच्या आज जा तुम्ही, अजिबात स्वच्छता नाही केली. एखादा आमदार असता, लोकप्रतिनिधी असता, आपण कार्यक्रम घेतला, स्वच्छता करा. म्हणजे हे नेमकं चाललंय काय? आणि जर अशीच परिस्थिती जर चालली तर थोड्या दिवसात तुम्ही आज एवढी मुलं एकत्र बघताय का याच्यात सगळ्या समाजाची 10 वर्षात इथे ना तुम्हाला फक्त ना 8 ते 5 ते 7 मुलं पाहायला भेटतील.
पण जर आपण पाहिलं तर सत्ताधारीमध्ये 3 पक्ष आहेत, फक्त फडणवीसांवर टीका का करता तुम्ही?
हा अहो सगळं काही फडणवीस. आता मला काय म्हणायचं, मी काय राजकीय, ठीक आहे,
मेन पॉइंट तेच आहे.
गृहमंत्री
मी एका पक्षाचा राजकीय पुढारी आहे तालुक्यात लेवलचा, पण यांना सगळ्यांना विचार, आम्ही गावात आलो राजकीय rajkaran पक्ष धरतो का? आज मी मनोजदादा आरक्षणासाठी, मनोजदादासाठी पक्ष सोडायला तयार आहे, पण मनोजदादांना जर उमेदवार दिला, तो ओबीसी जर दिला तर आम्ही 5 लाख खर्चून त्याचंच काम करणार ओबीसी उमेदवारांचं, आम्ही दुसऱ्यांचं काम नाही करणार ना. आणि ओबीसी, ST, SC कोणत्या समाजात द्यावा, आमच्या मनात अजिबात तिरस्कार नाही,
कोणत्या समाजाचा? हा बरोबर आहे. OBC असो किंवा मुस्लिम असो किंवा हिंदू असो, कोणत्या समाजाचा असो, असं काही नाही.
म्हणजे जातीपातीचं काही नाही.
जातीपाती
जरांगे पाटलांनी
काहीच नाही.
ते नाही, ते हे rajkaran आहे, फडणवीस आणलंय.
जातीपातीचं हे जे काही 2% लोक जे आहे का गावात ज्यांच्या डोक्यात rajkaran आहे, इतर 98% लोकांनी त्याचे ना अभ्यास करावा. आणि हे म्हणते ना काका का भाजपने हे केलं आणि ते केले, त्यांचा जन्म काँग्रेसच्या काळात झाला, आयुष्य काँग्रेसच्या काळात गेलं. मी त्यांची परिस्थिती या 10 वर्षात पाहिली भाजपची, ते मला याच्या पहिले तरी त्यांची परिस्थिती चांगली वाटत होती, त्या 10 वर्षात त्यांची परिस्थिती खालावलेली भाजपच्या काळामध्ये.
काय सांगाल तुम्ही? आता काहीतरी सांगत होते.
साहेब, आमच्या गावात जायला रस्ता नाही.
अच्छा, कोणतं गाव आहे तुमचं?
तुम्ही स्वतः जर सर्वे करून बघितला, अंमळनेर लखमापूर लोकांना पाणी न्यायला सुद्धा यायला जमत नाही साहेब.
गावातले लोक अयोध्याला गेले,
पायी चालू शकत नाही, तुम्ही पायी चालू शकत नाही, अशी दूर अवस्था केली रस्त्याची.
अयोध्याला पाठवले.
पूर्ण माती टाकून ठेवली त्या रस्त्यावर. मोटरसायकल घेऊन जर गेलं तर एकटा माणूस स्लिप होऊन पडतो.
काय विकासच नाही साहेब गावातून, काय करता?
तुमचे आमदार तुमच्या गावात कधी येत नाहीत का?
येते फक्त काहीतरी काय मतदानापुरते येते. मला सोलर दिलं होतं साहेब, दलित वस्तीत सोलर दिलं होतं, माझ्या घरावर बसवलं होतं, ते सोलर सुद्धा काढून घेऊन गेले साहेब.
कशामुळे घेऊन गेले?
नाही म्हणले ते खराब झालं, आता आता रिपेअरिंगला चालवलं, गायब करून टाकलं.
वावरात बसली.
हा, सोलर दिलं होतं, पण दलित वस्तीला सोलर दिलं म्हण तुम्हाला, हा तुम्हाला हे करू ते करू, काहीच नाही साहेब. अजून फोटो काढूच तर ठेवलं वर्ष दोन.
बरं, कोणी दिलं होतं तुम्हाला सोलर?
आपल्या बम साहेबांनी दिलं होतं.
अच्छा, आणि काढून कोणी नेलं?
हा, ते सप्ताह होता साहेब इथं, म्हणले ते बाबा लोक आहे ना, त्यांना गरम पाणी आंघोळी लागत, ते दलित वस्तीला नसलं पाणी तरी चालेल, पण ते आम्हाला द्या.
अच्छा अच्छा, मग आता 24 ला काय परिस्थिती असेल तुमच्या मतदारसंघात?
24 ला आम्ही आमचं बरोबर करू.
बरोबर करतो
आम्ही मनोज दादाला एक वेळेस त्यांच्या ते जे उमेदवार देते त्यांना मतदान करू साहेब.
म्हणजे कोणाला बरोबर करणार?
आम्ही
सत्ताधारी करणार का विरोधकाला करणार?
मनोज दादा सांगते ना त्यांनाच मतदान करणार साहेब.
म्हणजे मनोज दादाने सांगितलं तर तुम्ही दोघाला बी सरळ करणार. नक्कीच.
<laughs>
आपल्यासोबत अजून बरेच जण आहेत, आपण त्याची सुद्धा.